हाय, नमस्ते, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला तर मग तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी देवाजवळ आपण प्रार्थना करूया. आणि आपण आज बनवणार आहोत व्हेज पुलाव, तो पण एकदम सोप्या आणि साध्या एकदम सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. चला तर आपण बनवायला घेऊया. मी इथे कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघा आता. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपल्याला टोमॅटो आणि कांदा हे सर्व जर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघा आता हे चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला मस्त वगैरे. आणि आता त्याला दोन एक मिनटं असं परतून घेतल्याच्या नंतर थोडा आपला कांदा हे झाला पाहिजे, नरम पडला पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला लसूण, कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा हे फोडणीला जे टाकलं होतं ते चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे गरम मसाले जे आपण घेतला होता, अख्खा खडा मसाला म्हणतात त्याला, तमालपत्र, परत लवंग, मिरी, जिरे वगैरे आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तेही आपल्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे मस्त वगैरे. आता तुम्ही बघू शकता ही फोडणी एकदम छान प्रकारे अशी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला घरगुती आपला गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबानुसार करा, तुम्हाला समजा किती तिखट पाहिजे आणि किती नाही त्या प्रमाणानुसार तुम्ही करा. आता आपण टाकणार आहोत लाल मिरची पावडर.
आता तुम्ही बघू शकता आपल्या फोडणीला एकदम मस्त असा कलर आलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. ते आपण आपल्या प्रम योग्य प्रमाणात घेऊनच टाकायचं आहे, जास्त टाकू नका. आपलं जसं म्हणजे जेवणाचा अंदाज वगैरे घेऊनच टाकायचा आहे. आता मी याच्यामध्ये फ्लावर, वाटाणा आणि बटाटा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी वाटाणा, बटाटा आणि फ्लावर त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि आता मी आता हे सर्व एकत्र करणार आहे. वा, खूप छान दिसतंय, एकदम मस्त. माझं चॅनल जर आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारे हे आपण सर्व एकत्र केलेले आहे आणि आपल्या आपण जो व्हेज पुलाव बनवणार आहोत ना त्या भाज्यांना बघा तुम्ही आता हा कलर वगैरे मसाला एकदम एकदम परफेक्ट असा झालेला आहे आणि कलर पण बघा खूप चेंज झालेला आहे, मस्त दिसतोय. आणि आता आपण याच्यामध्ये तांदूळ आहेत ना ॲड करणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे आपली भाजी वगैरे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आता मी हे तांदूळ स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत, बासमती तांदूळ आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघा मी हा अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला होता, तो आता मी पूर्ण त्याच्यामध्ये धुवून स्वच्छ टाकलेला आहे. तो आता चांगल्या प्रकारे याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हा सर्व तांदूळ त्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि मस्त बघा तुम्ही आता त्याला कलर खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त दिसतोय. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. मी आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाण्याने आपला भात एकदम पटकन पण शिजला जातो आणि एकदम मोकळा पण शिजला जातो. अशा प्रकारे हा आपला भाताचा बघा तुम्ही व्हेज पुलाव आता बघा कसा तुम्ही मस्त वगैरे असं हे झालेला आहे व्यवस्थित असं. आणि आता मी त्याच्यावरती टाकणार आहे एक चमचा तूप टाकणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान दिसतोय बघा, वा खूप मस्त.
आणि आता आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर. आणि आता आपण झाकण लावून तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. चला तर मग आपण थोड्या वेळाने भात कसा होतो ते आपण बघू.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला व्हेज पुलाव तयार झाला आहे. तुम्ही असा प्रकारे बनवा, बघा खूप छान लागतो आणि खूप सुरेख पण दिसतो. मस्त बघा, एकदम छान अशा प्रकारे बनवा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तेव्हा आपण आपल्या फॅमिलीबरोबर मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला, टेक केअर, काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.